झाली माझी सगळी साफसफाई ही करून. आता कपडेही जागच्या जागेला लावायचे आहेत, भांडी जागच्या जागेला लावायचे राहिलेत. आणि आता मी चालले घटाचं सामान आणायला, तर भांडी ही नंतर लावीन.
मी लावू का मी?
नको नको. घटाचं सामान घेण्यासाठी मी पाषाणमध्ये आली होती, पाषाण गावामध्ये. तर भादवी पोळा आहे, अमावस्या होती, तर इथं बैलांची मिरवणूक चालली होती आणि खूप मोठी मिरवणूक होती इथं. मी पहिल्यांदाच ही एवढी मोठी मिरवणूक बघितली.
रूप से तैयार।
मारुतीच्या मंदिरामध्ये दर्शन घेत होती आणि एक राऊंड मारत होती. तर खूप मोठी मोठी पण बैल होती, छोटी पण होती. आणि ह्या बैलावरती तर विठ्ठल रुक्मिणीचे असे चित्र बनवलं होतं आणि खूप छान सजवलं होतं बैलांना पण. नंतर DJ होते, नंतर ढोल पथक, वाजंत्रे सगळंच होतं. आणि बैल आवाजाने नंतर फटाके पण वाजत होते, त्यामुळं बैल खूप भुजत होती, अशी पळत होती. आणि तरी पण चार चार, एका एका बैलाला तर चार चार लोकांनी पकडलं होतं. तर मी ही एवढी मोठी मिरवणूक बैलांची पहिल्यांदाच बघितली, ह्याच्या आधी कधीच नव्हती बघितली. तर खूप छान छान सजवलं होतं बैलांना. आणि इथं मी आता सामान घेण्यासाठी आले होती, पण इथंच अडकून बसली, बैलांची मिरवणूक चालली असल्यामुळं. आणि इथंच मी सगळं सामान पण घेतलं घटाचं. हे आहे मारुतीचं आणि भैरवनाथाचं मंदिर. तर बंद होतं मंदिर, बाहेरूनच दर्शन घेत होते बैलांचं. माझं घटाचं सामानही घेऊन झालं आणि मी चालले होते आता घरी. तर घरी जाताना मिरवणूक पण संपल्या होत्या आणि बैल पण चालली होती.
चालू आहे माझा स्वयंपाक. आली गावातून, घटाचं सगळं सामान घेऊन आले, पण तिथं मी अडकलेच खरं तर. मला माहीत नव्हतं एवढं बैल पोळ्याला असतंय. मी पहिल्यांदाच बघितली एवढी मोठी मिरवणूक बैल पोळ्याची. आणि तिथंच तासभर मला गेला. आणि आता मी लागले स्वयंपाक करायला. तर मस्त अशी वांग्याची भाजी केली. इकडं चपात्या पण चालू आहे त्या, भात पण झालाय. आणि खाली गरब्याची प्रॅक्टिस आहे, गरबा होणार आहे नवरात्रीत, तर त्याची प्रॅक्टिस आहे, तिकडं पण मला जायचं आहे. पण मला थोडंसं लेट झालं आहे आता. चला आता मी स्वयंपाक सगळा करून घेते. स्वयंपाक झाला, जेवण केलं, भांडीही घासली, सगळी भांडी घासली. आता मांडणीवरची ही भांडी लावायची आहेत, जेनी तन्मयनी काय व्यवस्थित लावली नाहीत, तर सगळी व्यवस्थित लावणार आहे. तर आता काही लावणार नाही, उद्या सकाळी घट बसल्यानंतरच लावणार. तर आज एकदम दिवस माझा कामामध्ये गेला, कसलंसुद्धा हे झालं नाही आणि छान वाटलं. दसऱ्याची साफसफाई झाली सगळी आणि आता कसं फ्रेश फ्रेश वाटतं एकदम, म्हणजे असं साफसफाई केल्यानंतर खूप छान वाटतंय. तर चला, छोटासा ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.